आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. राज्यात 5000 शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती, शिक्षण विभागाचा 21 वर्षानंतर हिरवा कंदील, 29 एप्रिल 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. गेल्या 20 ते 22 वर्षापासून नोकर भरतीवर निर्बंध असल्याने राज्यातील शाळांमध्ये शिक्षकासह शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची हजारो पदे रिक्त असल्याने शाळा प्रशासनाला अनेक अडचणीचा सामना करावा लागत आहे. काही वर्षापूर्वी पवित्र पोर्टलच्या माध्यमातून काही प्रमाणात शिक्षकांची पदे भरली असली तरी गेल्या 21 वर्षापासून शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदे भरण्यासाठी शालेय शिक्षण विभागाने हिरवा कंदील दर्शवल्याने सुशिक्षित बेकारांनी समाधान व्यक्त केले आहे. सदर भरती अंतर्गत राज्यात सुमारे 5000 पदाची भरती होण्याची शक्यता वर्तवण्यात आली. राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक, उच्च माध्यमिक शाळांतील कनिष्ठ लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक ह्या संवर्गातील पदे अनुकंपा नियुक्तीसह 100% नामनिर्देशनाने भरण्यास राज्य शासनाने नुकतीच मान्यता दिली आहे. शिक्षक भरतीच्या धर्तीवर शिक्षकेतर पदांनाही एकूण रिक्त पदांच्या 80% पद भरतीची अट लागू करण्यात आली असून या निर्णयामुळे शिक्षकेतर पदांच्या भरतीचा मार्ग मोकळा झाला आहे. शालेय शिक्षण विभागाने शिक्षकेतर भरती संदर्भातील अध्यादेश नुकताच जारी केला आहे. सुधारित आकृतीबंध लागू करण्यात आला आहे. विद्यार्थी पटसंख्येच्या आधारावर शिक्षकेतर संवर्गाच्या कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, मुख्य लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक ही नियमित पदे मंजूर करण्यात आली आहेत. तर चतुर्थ श्रेणी कर्मचारी पद सह एक रह करून त्याऐवजी शिपाई भत्ता लागू करण्यात आला आहे. मात्र नियमित नियुक्तीने कार्यरत चतुर्थ श्रेणी शिक्षकेतर कर्मचारी सेवानिवृत्तीपर्यंत राहणार आहेत. शिक्षकेतर पदे रिक्त राहिल्याने ती कामे शिक्षकांना करावी लागतात. कनिष्ठ लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक ह्या संवर्गात खाजगी मान्यताप्राप्त शाळातील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वारसास अनुकंपा तत्वावर नियुक्ती देण्याबाबत निश्चित केलेल्या ह्या तरतुदीचे काटेकोरपणे पालन करावे. ही पदे 100% सरळ सेवेने भरताना त्यात अनुकंपा नियुक्तीचा मार्गाचा समावेश आहे. काही संस्थांमध्ये चतुर्थ श्रेणी पदावर नियमित नियुक्तीने कार्यरत कर्मचाऱ्यांपैकी काही कर्मचारी संबंधित पदावर पदोन्नतीने नियुक्तीसाठी आवश्यक पात्रता धारण करत असल्यास प्रचलित पद्धतीनुसार ही पदे 50% मर्यादित पदोन्नतीने भरणे आवश्यक आहे. राज्यात 21 वर्षांनी शिक्षकेतर पदावर भरती होणार आहे. त्यासाठी अनेक वर्ष लढा द्यावा लागला. ह्या भरतीमुळे शाळातील प्रशासकीय काम चांगल्या पद्धतीने होईल, तसेच शिक्षकावरील ताण कमी होईल. सुमारे 5000 पदावर भरती होण्याची शक्यता आहे. श्याम लोखंडे, नेते, शिक्षकेतर कर्मचारी संघटना.